शिकलेले असतात ते. आणि इंग्रजीत महत्वाचं काय असेल तर व्याकरण महत्वाचं आहे, शब्द रचना महत्वाची आहे आणि त्याच्यामधून तुमचा उच्चार किंवा प्रोनाऊन्सिएशन ज्याला आपण म्हणतो ते प्रोनाऊन्सिएशन महत्वाचं आहे. तरच एखाद्या मुलाखतीला गेल्याच्या नंतर आपला हुशार असलेला विद्यार्थी त्या मुलाखतीत पास होईल, नाहीतर त्याला जर दोन शब्द इंग्रजी चांगले बोलता आले नाही, त्याची पर्सनॅलिटी चांगली नसेल तर तो किती बुद्धिमान असला तरी त्याला ती संधी मिळणार नाही. एक गोष्टीचा पुन्हा मला या ठिकाणी अधोरेखित करायचे की आता आपल्या देशाची 50% लोकसंख्या ही तरुण लोकसंख्या आहे. जगामध्ये अनेक देश म्हातारे होत आहेत, म्हणजे तिथं आता तरुण पिढीच नाही. पण आपल्या देशामध्ये आपली जी काही 110 114 कोटीची लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये 50% लोकसंख्या जर तरुणांची जर असेल तर उद्या या तरुणांच्या हाताला काम देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना नुसतं BA, BCom, BSc हे शिक्षण देऊन उपयोग नाही. त्यांना शिक्षण द्यायचं असेल तर तांत्रिक शिक्षण त्या ठिकाणी द्यायचंय आणि ते दिलं पाहिजे आणि ते देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपण प्रयत्न केला पाहिजे. बाकीची कामं तर होतच राहतील. मग इथं रस्ता पाहिजे, तिथे गटर पाहिजे, तिथे लाईट पाहिजे, तिथे पाण्याची योजना पाहिजे, या आपल्या मागण्या आहेत, या होत राहतील. पण खऱ्या अर्थानं ही ज्ञानाची जी मंदिर आहेत, आता आपण मध्यंतरी आपल्या महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, मोठा खर्च त्याला झाला, काही ग्रामस्थांनी मदत केली, पण मेजॉरिटी मदत त्याच्यामध्ये बाहेरच्या लोकांनी केली आणि कोट सव्वा कोट रुपये खर्च करून आपण महादेवाच्या मंदिराचा त्या ठिकाणी जीर्णोद्धार केला. नवीन प्रकारचं एक असं चांगलं सगळ्यांच्या कल्पनेतलं एक मंदिर आपण या ठिकाणी उभं केलं. आणखीन आपण किती मंदिरं उभी करू, भजन कीर्तन पूजन हे सगळं केलंच पाहिजे, त्याच्याबद्दल काही विरोध असायचं काही कारण नाही. बैलगाडा हा पळवलाच पाहिजे, त्याच्याबद्दल काही विरोध असायचं काही कारण नाही. पण खरं कुटुंबाचं कल्याण करायचं असेल तर हे मंदिर जास्त महत्वाचं आहे आणि या मंदिराला सगळ्यांनी म्हणजे मदत करण्याची आवश्यकता आहे. आता अवसरी म्हणजे लोणीसारख्या दुष्काळी गावामध्ये सुद्धा आज तुम्ही जाता येता जर पाहिलं तर इतकी सुंदर शाळा त्यांनी ग्रामस्थांनी बांधलेली आहे. बाहेरची मदत मिळवायला मी आहेच, परंतु त्याच्यामध्ये ग्रामस्थांचा वाटा सुद्धा हा तितकाच महत्वाचा आहे आणि तो वाटा आपण सगळ्यांनी उचलला पाहिजे हे मी या निमित्तानं सांगतो. आज मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की निरगुडसर वळसे.